नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन सेवा शेअर करणार आहे. पहिली सेवा जी आहे ती मुलगा मुलगी जे स्वतः विवाह इच्छुक आहेत, स्वतःचं लग्न व्हावं म्हणून सेवा करताय, उपाय करताय, पण त्यांच्या लग्नाचा योग जुळून येत नाहीये, जमलेलं लग्न मोडतं किंवा मुलाला मुलगी बघायला येते, मुलीला मुलगा बघायला येतो, सगळ्या गोष्टी पुढे जातात आणि ऐन वेळेला फिसकटतं किंवा बघायला येतात स्थळ सांगतो म्हणतात आणि नंतर काही उत्तरच देत नाहीयेत. तर अशा मुला मुलींनी स्वतः जे विवाह इच्छुक मुलं मुली आहेत त्यांनी पहिला उपाय करायचा आहे. आणि दुसरा उपाय, ज्यांचे मुला मुलींचं लग्नाचं वय आहे, शिक्षण चांगलं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, स्थळ लोक स्वतःहून विचारतायत की तुमच्या मुलाचं लग्न करायचं आहे का, इकडे मुलगी आहे, तुमच्या मुलीचं लग्न करायचं आहे का, चांगला मुलगा आहे, पण तो मुलगा किंवा ती मुलगी लग्नासाठी तयार होत नाहीये. आई वडील विचारतायत पण म्हणतात की मला आत्ता लग्न करायचं नाहीये किंवा मला लग्नच करायचं नाहीये. तर अशा वेळेला आई वडिलांनी हा उपाय करायचा आहे, जे मी दुसरा उपाय या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिला उपाय 5 मंगळवारचा आहे. पहिला उपाय स्वतः मुला मुलींनी केल्यानंतर या 5 मंगळवारमध्ये तुमचं बऱ्याच जणांचं लग्न झालेलं असेल किंवा बऱ्याच जणांची लग्नाची बोलणी झालेली असतील, बऱ्याच जणांना त्यांची एंगेजमेंट किंवा लग्नाच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या झालेल्या असतील. आणि 5 मंगळवारमध्ये जरी नाही झालं, विश्वास ठेवा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या लग्नाचे योग जे आहेत ना ते जुळून येतील आणि तुमची जी अपेक्षा आहे त्यापेक्षा चांगलं स्थळ तुमच्यासाठी चालून येईल. आणि दुसऱ्या उपायाने सुद्धा आईवडिलांनी तो केला तर तुमच्या मुलामुलीचे विवाहाचे योग जे आहेत ते जुळून येतील आणि मुलगा मुलगी जे आहे ते लग्नासाठी तयार होतील. पहिला उपाय जो आहे तो आपल्याला 5 मंगळवार करायचा आहे. यासाठी ज्या पहिल्या मंगळवारी, आता कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही हा उपाय सुरू करा, फक्त त्या मंगळवारी अमावस्या असू नये, बाकी कोणताही मंगळवार चालतो. आणि पिरियड्स आणि सुतकमध्ये हा जो उपाय आहे तो स्टार्ट करायचा नाहीये. म्हणजे समजा उद्या मंगळवार आहे आणि तुम्हाला पिरियड्स आहेत, मुली करत असतील तर, किंवा मुलगा मुलगी दोघांपैकी कोणी करत असेल, तुमच्याकडे सुतक असेल तर चालू करू नका. सुतक संपल्यानंतर मुलींनी पिरियड्स झाल्यानंतर हा जो उपाय आहे ना तो कोणत्याही मंगळवारी करायचा आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे ऊसाचं शेत असेल, ऊसाची शेती असेल तर आपल्याला एक ऊस लागणार आहे. गुरुमाऊलींनी केंद्रात सांगितलेला हा जो उपाय आहे तो आहे. आणि तुम्ही शहरात वगैरे कुठे राहतात तर मग अशा वेळेला म्हणतात की आमच्या जवळपास शेत नाहीये, तर आपल्याला बघा फक्त एकदाच ऊस आणायचा आहे. त्याच्यामुळे शहराच्या बाहेर बरेचसे ऊसाचे हे ते असतात, तर आपण एकदा शहराच्या बाहेर थोडं खेडेगावात वगैरे जाऊन हे करू शकतो, कारण आपण लग्नासाठी एवढे प्रयत्न करतोय तर मग थोडंसं दूर जायला आणि एकदाच ऊस आणायचा आहे, एकच आणायचा आहे, त्याच्यामुळे दूर गेलं तर काही हरकत नाही. आता तुमच्या जवळपास शेत असेल तर तुम्ही मंगळवारच्या दिवशीच ऊस आणला तरी सुद्धा चालतं, पण तुम्ही दूर जायचं आहे तुम्हाला तर तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी तुम्ही ऊस घरी आणून ठेवला तरी सुद्धा चालतो. जायचं आणि ऊस आणायचा असं नाही करायचं.
जेव्हा तुम्ही सोमवारी ऊस आणायला जाताय किंवा तुम्ही मंगळवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे तर मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि आपल्या घरातून एक तांब्या पाणी, जर जवळ शेत असेल तर एक तांब्या पाणी घरातून, अगरबत्ती, थोडीशी साखर घेऊन तुम्हाला जायचं आहे. आणि दूर असेल तर आपण एक बॉटल पाणी घेऊ शकतो, अगरबत्ती, साखर आपल्याला घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर कोणताही एक ऊस आपल्याला मुळासकट घ्यायचा आहे, त्याला वरती पानं सुद्धा असावेत. वरचे जे हिरवे पानं असतात ना ते तोडून फक्त ऊसच घ्यायचा नाही किंवा ऊस अर्ध्यातून सुद्धा तोडायचा नाही, खालून जमिनीतून मुळासकट आपल्याला ऊस तोडायचा आहे पानांसहित. तर जो कोणता ऊस तुम्ही घेणार आहात तर त्या ऊसाच्या झाडाला तुमची इच्छा बोलून की मी कशासाठी हा ऊस तोडत आहे आणि घरी घेऊन जात आहे, तर ते पाणी अर्पण करत करत तुमची इच्छा बोलायची आणि त्या ऊसाला सांगायचं की 5 मंगळवार मी अशी अशी सेवा करणार आहे, तर या 5 मंगळवारमध्ये माझ्या लग्नाचे योग जुळून यावेत आणि हा उपाय करण्यासाठी मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जात आहे, मला या सेवेमध्ये किंवा या उपायामध्ये यश द्या, माझं लग्न होऊ द्या. ते पाणी अर्पण करायचं, तिथे अगरबत्ती ओवाळायची आणि जी साखर आहे ना तिथे ठेवायची. परत हात जोडून तुम्ही प्रार्थना करा, तुमची इच्छा सांगा आणि तो ऊस आपल्याला उपटून घ्यायचा आहे. तो ऊस उपटून तुम्ही सोमवारी घेतला असेल तर घरी घेऊन यायचा आणि मंगळवारी असेल तरी सुद्धा आपल्याला तो घरी घेऊन यायचा आहे. घरी सोमवारी आणला तो तसाच ठेवायचा आणि मंगळवारी याचा उपाय करायचा. आता मंगळवारीच आपण तोडून आणला तर घरी आणल्यानंतर काय करायचं, तुमच्या घरातली अशी जागा की जिथून 5 मंगळवारपर्यंत हा ऊस कोणी हलवणार नाही किंवा जागेवरचा कोणी उचलणार नाही. घरामधली अशी कोणती जागा, असा एखादा कोणता कोपरा आहे की जिथे हा ऊस हलवला जाणार नाही, अशी जागा बघायची. तिथे एक पाट ठेवायचा, त्या पाटाभोवती रांगोळी वगैरे काढायची आणि त्या पाटावर हा ऊस ठेवायचा आणि आजूबाजूला काही असेल बांधण्यासाठी वगैरे तर त्याला तुम्ही हा ऊस बांधू शकता किंवा भिंत वगैरे असेल तर त्याला उभा करून तुम्ही देऊ शकता. हा ऊस उभा करायचा किंवा बांधायचा जिथे जागा असेल तिथे. हा ऊस 5 मंगळवार एकच राहू द्यायचा, प्रत्येक मंगळवारी दुसरा ऊस आणायचा नाही. पहिल्या मंगळवारी जो ऊस आणला तोच ऊस 5 मंगळवारपर्यंत आपल्याला वापरायचा आहे आणि तो जागचा हलवायचा नाहीये. ज्या जागी ठेवला त्या जागी आता मंगळवारी आपण ऊस ठेवला तर पहिल्या मंगळवारी तुम्ही मी 5 मंगळवार हा उपाय माझं लग्न जमण्यासाठी करणार आहे असा संकल्प तुम्हाला करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. तर संकल्प करायचा. त्यानंतर तुम्हाला या सेवेसाठी 5 जानवे लागणार आहेत. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्ही जा आणि जानवं म्हणा त्यांना, तर जानव्याचे 5 तुम्हाला जोडे जे आहेत ते आणायचे आहेत.
उपाय करताना आपल्याला बसायला आसन घ्यायचं, तिथे दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि 16 वेळा तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. जानवं एक, आता आपण पहिल्या मंगळवारी उपाय करतोय तर एक जानवं समोर ठेवायचं, 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं, एक वेळा श्री सूक्तम म्हणायचं आणि एक वेळा रामरक्षा म्हणायची. ही सेवा झाल्यानंतर ते जे जानवं आहे आपण समोर ठेवलेलं ते जानवं घ्यायचं आणि जो आपण ऊस उभा केलेला आहे तर त्या ऊसाचा वरती जे पानं असतात ना, तर त्या पानांपैकी एका पानाला आपली इच्छा बोलत बोलत त्या जानव्याची गाठ बांधायची आहे. एका पानाला ते जानवं वरती बांधायचं आहे. ऊस हलवायचा नाही, 5 मंगळवार ऊस हलू द्यायचा नाही. बस एवढी सेवा. ही जी सेवा आहे ती सकाळी 11 वाजेच्या आत करायची आहे प्रत्येक मंगळवारी. आता पहिल्या मंगळवारी आपण ही सेवा केली, एक जानवं आपण बांधलं. परत दुसरा मंगळवार आला, दुसऱ्या मंगळवारी सेम आपण सकाळी 11च्या अगोदर आसन घेऊन बसलो, तिथे दिवा लावला, धूप अगरबत्ती लावली, 16 वेळा पुरुष सूक्तम, एक वेळा श्री सूक्तम आणि एक वेळा रामरक्षा म्हटली. पुरुष सूक्त श्री सूक्त जे आहे ते आपलं केंद्रातलं जे स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये या सेवा आहेत. आणि तुमच्याकडे केंद्रातलं स्तोत्र मंत्र पुस्तक नसेल, तुम्ही गुगलवर टाका पुरुष सूक्त, श्री सूक्त, रामरक्षा, तर तुम्हाला ते मिळून जाईल. तिथून तुम्ही प्रिंट काढून वाचन करू शकता. तर आणि समजा फक्त मंगळवार मंगळवार सेवा करायची आहे, इतर दिवशी आपल्याला सेवा करायची नाहीये. आता एखाद्या मंगळवारी जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तो मंगळवार सोडा आणि त्याच्या पुढच्या मंगळवारी महिला ज्या आहेत त्या सेवा करू शकतात आणि पुरुष जे आहेत ते कंटिन्युअसली 5 मंगळवार सेवा करू शकतात. आता हे 5 मंगळवारमध्ये तुम्हाला परान्न घ्यायचं नाहीये, नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाहीये. या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून पाळायच्या. आणि तिसरं म्हणजे की तो ऊस हलू द्यायचा नाहीये. प्रत्येक मंगळवारी सेवा झाली, समोर एक जानवं ठेवायचं, सेवा करायची आणि सेवा झाली की ते जानवं जे आहे ते वरच्या पानाला बांधायचं. म्हणजे 5 मंगळवार 5 जानवी आपण वरच्या ऊसाचं जे पान आहे त्याला बांधणार आहोत इच्छा बोलून. शेवटचा मंगळवार आपण सेवा केली, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी त्या जानव्यासहित हा जो ऊस आहे तो आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला करायचं. आणि तुमचं भले 2 मंगळवारमध्ये तुमचं लग्न जमलं, 3 मंगळवारमध्ये तुमचं लग्न जमलं, तरी 5 मंगळवार ही जी सेवा आहे ती पूर्ण करायची आहे. आणि 5 मंगळवार तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास एकादशी सारखा करायचा, पण फराळाचे पदार्थ खायचे नाही. फळ, ज्यूस, चहा, कॉफी घेऊन म्हणजे फळांवरती तुम्हाला 5 मंगळवार उपवास करायचे आहेत. त्या दिवशी फळं खायचे, एकादशी सारखं दिवस रात्र उपवास ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी तुम्हाला सकाळी सात्विक आपलं वरण भात भाजी पोळी स्वयंपाक बनवून हा जो उपवास आहे तो एकादशी सारखा केलेला तो तुम्हाला सोडायचा आहे. या पद्धतीने हा पहिला उपाय आहे. आता दुसरा उपाय जो आहे तो आईने आपल्या मुला मुलींसाठी करायचा आहे, मुलगा असू द्यात किंवा मुलगी असू द्यात. तर बघा, जेव्हा मुला मुलींचे लग्न होत नाही, त्यांना संतान होत नाही किंवा करिअरमध्ये त्यांची प्रगती होत नाही, तर अशा वेळेला कुठेतरी आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर नाहीये. आपल्या कुलदेवीची आपण सेवा केली, कुलदेवीला साकडं घातलं की ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मार्गी लागतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं की कुलदेवीची सेवा म्हणून, तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, कुलदेवीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशतीचा तुम्हाला पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचे तुम्ही संकल्पयुक्त 108 दिवसात 108 पाठ करा, 51 दिवसात 51 पाठ करा, 21 दिवसात 21 पाठ करा. या पद्धतीने तुमच्या मनावर किंवा माझ्या मुला मुलींचा लवकरात लवकर लग्नाचा योग जुळून येऊ दे, त्यांचं लग्न होऊ दे, त्या मुला मुलीचं लग्न होईपर्यंत मी हा पाठ करेल, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार आहे, जसं की मंगळवार, शुक्रवार, त्या वारी तुम्हाला संकल्प करायचा आणि दररोज जसा तुम्ही संकल्प केलेला आहे की मी रोज एक पाठ करेल, दोन पाठ करेल, तर दररोज देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा, अगरबत्ती, एक तुपाचं निरांजन लावायचं, बसण्यासाठी आसन घ्यायचं, इच्छा बोलायची आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा. आणि पाठ झाल्यानंतर त्या ग्रंथाला किंवा आपल्या कुलदेवीला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. या पद्धतीने दुर्गा सप्तशतीची तुम्ही सेवा करा, तुमच्या मुला मुलींचं मतपरिवर्तन होईल, त्यांना सद्बुद्धी मिळेल आणि तुमच्या घरामध्ये लवकरात लवकर मंगल कार्य घडेल. आणि पहिला उपाय करणारे मुलं मुली आहेत, तुम्हाला जर इच्छा असेल तर तुमच्या कुलदेवीची सेवा म्हणून तुम्ही हा दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा करू शकता.